नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी आशा सेविका गटप्रवर्तक अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या या महिला विरोधी सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं आज आशा सेविका गटप्रवर्तक अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या प्रश्नांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यात आलं आरोग्य हा अत्यंत महत्वपूर्ण घटक आहे आरोग्य यंत्रणा सेवाभावी संस्था ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यांमध्ये आरोग्यासंदर्भात जागरुकता सुसंवाद समन्वय प्रोत्साहन वाटाघाटी निर्माण करण्याच्या दृष्टीनं आशा स्वयंसेविका महत्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत ग्रामस्तरावर आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आशा स्वयंसेविकाचा उपयोग होतो ग्रामीण जनता आरोग्य केंद्र यांच्यामध्ये आशा मध्यस्थीचं काम करतात ग्रामीण भागात आरोग्य सेवा पुरवण्यासाठी महत्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आशा सेविकांना शासनाकडून तुटपुंज मानधन मिळतं आशा सेविका आणि गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्यात यावी आणि इतर मागण्यांसाठी राज्यभरातील आशा सेविका गटप्रवर्तक संपावर आहेत तरी सरकारनं दिलेलं आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षा संगीता हार्गे नगरसेविका पवित्रा केरीपाळे छाया जाधव शारदा माळी वंदना चंदन शिवे स्नेहा सुतार अनिता पांगम संगीता जाधव रईसा चिंचणीकर वैशाली धुमाळ स्वाती शिरूर संगीता हेगडे शीतल सोनावणे दीपाली पवार अरुणा कांबळे मंजूषी कुंभार राधिका कुंभार सरोज दळवी माधुरी कुलकर्णी नीताम मेहत्रे वत्सला बनसोडे निशा गवळे अश्विनी कुंभार इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते नेते देशाचे शरद पवार साहेब प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्हा महिला आघाडी मार्फत इथं आंदोलन आंदोलन केलेलं आहे त्याचबरोबर आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर्स असतील ह्या अगदी समाजातल्या तळागाळातल्या जनतेपर्यंत पोचून त्यांचं काम करवत असतात शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत नेत असतात शासनाचं काम करत असतात त्याचबरोबर आरोग्याच्या सेवा देऊन लसीकरण असतील येणारी युवा पिढी ही तंदुरुस्त व्हावी ह्या दृष्टीपासून ते काम करत असताना त्यांना मात्र अतिशय कमी मानधनावर राबून घेतलं जातं त्यांचा आज सध्याला तोंड दाबून सहन करावा लागत आहे गेले वर्षभर त्यांना त्यांच्या मागण्या मान्य करतो त्यांच्या मान्यधनात वाढ देतो असं सांगून शासन त्यांच्याकडनं जोर जबरदस्तीनं राबून घ्यायचं काम करत आहे गेल्या दोन महिने ते संपावर होते संपावरनं तुम्ही कामावर रुजू व्हा असं सांगून त्यांच्या आजपासून त्यांना दिली होती पण आज त्या मागण्या मान्य केलेल्या नाही आहेत त्याचबरोबर अंगणवाडी सेविका ह्या ज्या जनतेच्या सेवेसाठी जनतेच्या आरोग्यासाठी रस्त्यावर उतरत असताना शासन मात्र त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे या महागाईच्या वाढत्या प्रमाणात त्यांच्यावरती जो अति अत्यंत कमी प्रमाणात मानधन दिलं जातं आणि इतकी महागाई आज या देशात वाढलेली आहे पण त्यांच्या मानधनात वाढ करून त्यांना दिलासा देण्याचं काम करत नसून फक्त वर अशा वर्करांना एक खोटी आशा दाखवून हे शासन त्यांना राबवून घेत आहे आणि त्यांच्या विरोधात सरकारच्या विरोधात आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आंदोलन केलेलं आहे निषेध व्यक्त केलेला आहे आणि अशा वर्कर असतील अंगणवाडी सेविका असतील त्यांच्या पाठीशी आमचा पक्ष ठामपणे उभा असणार आहे